नमस्कार मित्रांनो, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना पहिला हप्ता म्हणजेच दोन हप्त्याचे जुलै आणि ऑगस्ट हप्त्याचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये, पात्र महिलांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला पैसे येणार आहे ती तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी अशी संबंधित माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आता किती लाख महिलांना पहिला हप्ता हा मिळणार आहे त्या संबंधित अधिकृत माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर अशीच मह महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला बघायची असेल तर उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनला काळ्या अक्षरातल्या क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचा आकडा दोन कोटींच्या दिशेने सरकारला असून योजनेत पारदर्शकता असावी यासाठी पात्र अर्जाचे चावडी वाचन केले जाणार आहे, अशी माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच ठाणे, पुणे व नाशिक या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत मित्रांनो चार लाखांपेक्षा अधिक अर्ज हे दाखल झालेले आहे. तर हिंगोली तसेच गडचिरोली तसेच सिंधुदुर्ग त्यासोबतच वाशिम आणि जालना यासारख्या जिल्ह्यामध्येही एका लाखापेक्षा अधिक नोंदणी आतापर्यंत महिला बहीण लाडक्या बहिणी योजनेसाठी महिला ह्या पात्र झालेल्या आहेत. तर <clears throat> यामध्ये विवाहित महिलांचा समावेश अधिक असून आतापर्यंत साठ टक्के विवाहित महिलांनी अर्ज हे भरलेले आहे. <coughs> त्याच्या पाठोपाठ अविवाहित महिलांची संख्या असून विधवा महिलांनी अर्ज दाखल केलेले आहे. अर्जाची छाननी झाल्यानंतर पात्र अर्जाची यादी ग्रामपंचायत बाहेर लावून तिचे चावडी वाचन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे पात्र महिलांना त्यांचे नाव यादीत असल्याची खात्री होईल. याशिवाय दहा ऑगस्ट रोजी म्हणजेच महिलांना त्यांच्या खात्यात पहिला हप्ता जमा होईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी व असा दावाही त्यांनी केलेले आहे प्रसारमाध्यमाशी बोलता. तर मित्रांनो, आता आपल्या ग्रामपंचायत समोर ज्या शेत ज्या महिलांची पात्र यादी म्हणजे छाननी झाल्यानंतर पात्र अर्ज ह्या आपल्या ग्रामपंचायत समोर आपल्या गावामध्येच यांची पात्र यादी ही लावण्यात येणार आहे. म्हणजे त्या महिलांना पहिला हप्ता वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर बाकीच्या महिलांना देखील त्या दुसऱ्या यादीमध्ये ज्या शेतक ज्या महिला पात्र असणार आहेत त्यांना देखील हप्ता हा वितरित केला जातो. तर महिलांनो, आता हा हप्ता जुलै व ऑगस्ट महिन्याचा दोन्ही मिळून तीन हजार रुपये त्यांच्या थेट खात्यामध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.